मंडळी, मी जयश्री तुमचं अगदी मनापासून स्वागत करते आपल्या आजच्या नवीन व्लॉगमध्ये. आज आहे आमचा नैनितालमध्ये डे 2 आणि आमचा परतीचा प्रवास पण आजच आहे. तर शेवटचा एक पॉईंट वाचलेला आहे, म्हटलं तो आज कव्हर करून घेऊया.
ही आहे नैनी झील. तुम्ही माझ्या पाठीमागे बघू शकता, ही झील मेन सिटीमध्येच आहे. हा स्पॉट आमच्या हॉटेलजवळच होता, म्हणून म्हटलं शेवटी करूया. तुम्ही व्ह्यू बघू शकता किती सुंदर आहे. रात्री पण इथे खूप सुंदर व्ह्यू दिसतो. पहाडीच्या वरच्या टोकापर्यंत लोकांचे घर आहे, त्यामुळे लाईटिंगमुळे खूप सुंदर व्ह्यू दिसतो. आणि इथे मासे बघू शकता किती मासे आहे आणि पूर्ण मासे हे काठावरच राहतात. नैनी झीलच्या बाजूलाच मॉल रोड आहे. इथे आपण शॉपिंग करू शकते. कपडे, ज्वेलरी, खेळणे असे खूपसे दुकानं आहे. आणि टॉईसच्या शॉपमध्ये तर सावीचं आधीच लक्ष जाते, मग सुरू होते तिचं, हे पाहिजे ते पाहिजे मला. या शॉपमध्ये खूप छान ब्रेसलेट आणि ज्वेलरी होती. आम्ही तेच बघत होतो. सावीसाठी पण बघत होती, पण तिला नको होतं, तिला फक्त टॉईस पाहिजे होते, म्हणून मग का तिला दिलं नाही. आणि इथे शंखाचे ब्रेसलेट पण खूप सुंदर होते. असं वाटते हे पण घेऊ ते पण घेऊ, पण टुरिस्ट प्लेसवर ना कोणत्याही वस्तूचे रेट खूप सांगतात, म्हणजे डबल रेट सांगतात. इकडे आम्हाला हे इयरमफ दिसले. ते दिसल्यावर सावीला इतका आनंद झाला की सांगू नाही शकत. ते लावून बघितल्यावर तिला खूप मज्जा येत होती, बघू शकता. त्यामुळे मग आम्ही सावीसाठी हे इयरमफ घेतले. थोडी खरेदी केल्यानंतर मग आम्ही बोटिंग करायला गेलो. बोटिंग असल्यावर बोटिंग नाही आपण करू असं तर होऊच नाही शकत. आणि आमच्यापेक्षा तर सावीची इतकी इच्छा होती की केव्हा आपण बोटिंग करायला जाऊ, ती तर बस वाटच बघून राहिली होती.
बोटूमध्ये मजा येते?
कसं वाटत आहे? मजा येते?
कसं वाटत आहे?
पाणी कसं आहे?
गेली आहे.
आणि अजून कसं आहे पाणी? थंड थंड आहे? हात टाकला होता का तू पाण्यात? कसं वाटलं मग?
थंडी थंडी गरम गरम साप पण लागते.
हो.
फिशनी चावलं का तुला?
फिरून झाल्यानंतर आम्ही जेवण वगैरे केलं आणि मग आम्ही रिटर्न जाण्यासाठी निघालो. हे नैनितालचा बस स्टॉप आहे. इथनं आपल्याला कार पण मिळते. आता इथून आम्ही पुन्हा काठगोदामला जाणार आहोत, कारण तिथनंच आमची रिटर्नची ट्रेन आहे. गाडी सुटायला वेळ होता म्हणून हे दोघं छान मस्त बाहेर उभे होते. खूप मज्जा आली इकडे. हे 2-3 दिवस कसे गेले समजलंच नाही. चला तर मग भेटूया पुढच्या एका नवीन छानशा व्लॉगमध्ये. व्हिडिओ आवडला असेल तर व्हिडिओला लाईक करा, शेअर करा आणि आपल्या चॅनलला सबस्क्राईब करा. बाय.